कोणाकोणाला कोणाकोणाला लेडीजला की उद्याच्या भा टिफिनमध्ये काय बनवायचं काय बनवायचं टेन्शन आहे. मला असं काही टेन्शन नाही बरं का. तर माझे मिस्टर रोज येताना भाजी घेऊन येतात, फक्त मला बनवायचं काम आहे. मला असं बाहेर जाऊन आणायचं काही टेन्शन नाही. पावसामध्ये तो खूप किचकिच असतं ना बाहेर, असं जायला एकदम चीड येते. तर चला दाखवते मी तुम्हाला आमचे मिस्टर कसे रोज भाजी आणतात. आज काय आणले चला बघूया. आले कामावरून आणि त्यांनी भाज्या घेऊन आलेले आहेत. मला काही टेन्शन नाही बघा भाज्यांचं, ते घेऊन येतात. हे बघा आज मिरच्या होत्या, मिरच्या होत्या तरी मिरच्या घेऊन आलेत. मिरच्या इकडे आहेत, चवळीच्या शेंगा, तुमच्याकडे याला काय बोलतात मला कमेंटमध्ये सांगा. आणि इकडे आहे भेंडी आणि इकडे आहे टमाटर. हे बघा असे भाजी घेऊन आलेले आहेत. तर मला बिलकुल टेन्शन नाही की मी भाजी काय बनवेन, आणल ते बनवून द्यायचं काम आहे माझं फक्त. तर चलो आज के लिए इतना ही.